अल्पवयीन आदिवासी मुलीला पाच लाख पासष्ट हजार रुपयाला विकलं जुगणी येथील धक्कादायक घटना मुलींना पैशाने विकणारे दलाल समाजात वाढले सुशील कुमार पावरा यांचं वक्तव्य पीडित पतीने तक्रार अर्ज माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक म्हसावत पोलीस निरीक्षकांना दिले साकरा इंडिया वळवी व सोळा राहणार जुगणी तालुका धडगाव जिल्हा नंदुरबार या अल्पबयीन आदिवासी मुलीला दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंढरपूर जिल्हा सोलापूर इथं अनोळखी व्यक्तीला पाच लाख पासष्ट हजार रुपयांनी मुलीचा मामा श्री धाकल्या जहागऱ्या तडवी श्री सोन्या पुण्या वळवी आजोबा श्री माणिकराव सोन्या वळवी चुलत भाऊ श्री दारासिंग सोन्या वळवी चुलत भाऊ श्री अनिल राहाला वळवी चुलत भाऊ श्री राहत राहाला वळवी चुलत भाऊ श्री गणेश इंदिया वळवी सख्या भाऊ यांनी विकलेश धक्कादायक घटना समोर आली माझ्या पत्नीला साकरा हिला माझ्या जुगणी येथील घरातून जबरदस्तीनं बोलेरो गाडीत बसून पंढरपूर इथं नेलंय मी माझ्या पत्नीला वाचवण्याचा प्रयत्न केला तेव्हा बरील व्यक्ती मला अश्लील शिवेगाळ करत धमकी व दमदाटी करून लाताबुक्केने मारहाण केली याबाबत या मुलीचा कथित पती पोहल्या पाडवी यांनी पोलीस अधीक्षक नंदुरबार व पोलीस निरीक्षक म्हसावत यांना तक्रार अर्ज दिलाय माझ्या पत्नीला पैशाने विकणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून अटक करावं कायदेशीर कडक कारवाई करा अशी मागणी केल्या आदिवासी समाजात पैशाने मुलींना विकणारे दलाल वाढलेत त्यांच्यात माणूस की नाही नातेसंबंधाला अर्थ नाही एखाद्या जनावरासारख्या मुलीचा पैशाने सौदा करतात व जो जास्त पैसे देतील त्याला विकून टाकतात मुलीचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतात वय तेरा वर्ष असताना पोहल्या पाडवी या यस्मान या अल्पवयीन मुलीला पळवून नेलं व लग्न केलं गेल्या तीन वर्षापासून ते एकत्र राहत होते मुलगी तेरा वर्षाचे जा असताना ज्यांनी तिला पळवून नेलं तो पती सुद्धा गुन्हेगार आहे कारण मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मुलीला पळवून नेणं किंवा लग्न करणं हा गुन्हा आहे खेळण्या कुदण्याच्या शिकण्याच्या अल्पवयात मुली त्या मुलीवर अत्याचार सुरू आहेत वडील नसल्यामुळे अनाथासारखं जीवन जगत आहे त्या मुलीला पाच लाख पासष्ट हजार रुपयांनी ज्याने विकत घेतलं व्यक्ती त्या मुलीशी संसार करणार नाही व्यापारसारख्या वाईट मार्गाला लावेल अशी शंका निर्माण होते या मुलीवर तेरा वर्षाच्या असताना पतीकडून व आता सोळा वर्षाच्या असताना दलालांकडून लैंगिक शारीरिक व मानसिक अत्याचार झालेला आहे दोन्ही बाजूंकडून मुलीवर अत्याचार झाला आहे म्हणून या अल्पवयीन मुलीला ज्याने कोणी पाच लाख पासष्ट हजार रुपये विकलाय त्यांच्यावरच कायदेशीर कडक कारवाई झाली पाहिजे पोलिसांनी मुलीचा शोध घेऊन आईच्या ताब्यात सुरक्षित दिलं पाहिजे अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे अशी प्रतिक्रिया बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली अकरा इंदिया वडवी वय सोळा वर्ष राहणार जुगणी तालुका दडगाव जिल्हा नंदुरबार या अल्पवयीन आदिवासी मुलीला पाच लाख पासष्ट हजार रुपयांनी तिच्या आजोबा मामा व चुलत भावांनी पंढरपूर जिल्हा सोलापूर येथील एका अनोळखी व्यक्तीला विकल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे आदिवासी समाजामध्ये मुलींना पैशांनी विकणाऱ्या दलालांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे या दलालांमध्ये माणूस की राहत नाही नाते संबंध यांना कडत नाही एखाद्या जनावरांसारखे मुलींना पैशांनी विकण्याचा एक सौदा हे करतात आणि मुलींना जो जास्त पैसे देईल त्याला विकून टाकतात आणि मुलीच संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतात तेरा वर्ष असताना पोहल्या वडवी या इसमाने या मुलीला पडवून नेलं आणि लग्न केलं तीन वर्ष हिच्यावरती अत्याचार झाले कारण की मुलीचा वय अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय तिच्याशी लग्न करणं किंवा तिला पडवून नेणं हा कायद्याने गुन्हा आहे ज्या वयामध्ये मुलीने खेळायला पाहिजे कुदायला पाहिजे शिकायला पाहिजे त्या वयामध्ये या मुलीवरती अत्याचार सुरू आहे मुलीचं वडील नसल्यामुळे ही अनाथासारखी जीवन जगत आहे ज्या व्यक्तीने पाच लाख पासष्ट हजार रुपयेने या मुलीला विकत घेतलं तर तो व्यक्ती या मुलीशी संसार करणार नाही तर देह व्यापार सारख्या वाईट मार्गाला तो या मुलीला नेऊ शकतो तिचा दुरुपयोग करू शकतो तिला वाईट मार्गाने नेऊन ती तिच्या मार्फत पैसे कमव कमवू शकतो अशी शंका आम्हाला निर्माण होते तेरा वर्षामध्ये पतीकडून आणि आता सोळा वर्षामध्ये या दलालांकडून या अल्पवयीन आदिवासी मुलीवरती अत्याचार झालेले आहेत शारीरिक मानसिक लैंगिक शोषण दोन्ही बाजूने या मुलीवरती झालेला आहे म्हणून ज्या कोणी व्यक्तीने या अल्पवयीन आदिवासी मुलीला पाच लाख पासष्ट हजार रुपयांनी विकले आहे त्यांच्यावरती कायदेशीर कडक कारवाई झाली पाहिजे आणि या मुलीचा शोध पोलिसांनी घेऊन मुलीच्या आई आईकडे सुखरूप हिला सोडायला पाहिजे ताब्यात दिलं पाहिजे अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे जय बिरसा जय आदिवासी बेटी बचाओ बेटी पडाओी फोर महाराष्ट्र न्यूज ब्युरो नाशिक नंदुरबार